माझं नाव गोविंद श्रीधर.
काय झालं? पुन्हा भांडून आलात ना कोणाशी तरी?
तुला माहितीये मी कोण आहे? काय?
ह्या सिनेमाला मला एक <clears throat> तुमच्याच अमरावतीच्या एका मुलाने खूप मदत केली. तो माझ्या सिनेमात कामही करतोय, त्यांनी मला असिस्टही केलं आहे. पियुष भोंडे असं त्याचं नाव आहे आणि खरंच हुशार मुलगा, त्याचं मला खूप कॉन्ट्रीब्युशन मिळालं हा सिनेमा करताना. आणि हा सव्वीसपासून अमरावती जिल्ह्यात तुमच्या सगळीकडे पिक्चर रिलीज होतो आहे आणि माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही खरंच जा थिएटरमध्ये बघा पिक्चर. तुम्ही डिसअपॉइंट होणार नाही, तुम्हाला आवडेल. तुम्हाला तुमच्यातलं जरा तरी तुम्ही संवेदनाशील असाल ना तर तुम्हाला असं लक्षात येईल की अरे एवढंसं केलं तरी आपल्या आईवडिलांना आपण खूप मदत करू शकतो. जे मला जमलं नाही कारण माझ्या आईवडील आता नाही आहेत, पण ज्यांचे आहेत त्यांनी जर असं थोडंसं सेन्सिटिव्ह व्हावं आणि आईवडिलांकडे लक्ष द्यावं. तर सव्वीस एप्रिल तारीख विसरू नका, थिएटरमध्ये जा. मी माझी खात्री आहे तुम्हाला तो नक्की आवडेल, एवढं मी सांगू शकतो. तुम्ही डिसअपॉइंट होऊन बाहेर येणार नाही. ह्या पिक्चरमध्ये ना मला विदर्भातल्या खूप कलाकारांची मदत झाली आहे. ॲक्टर्स म्हणून माझ्या डिरेक्शन डिपार्टमेंटमध्ये विदर्भाचे खूप लोक आहेत आणि खरंच आहे तो टॅलेंट तिकडचा आहे ना, तो आज त्याला एक प्लॅटफॉर्म देणं गरजेचं आहे आणि मला आनंद आहे की मी तो देऊ शकलो. हा म्हणजे कसं प्रत्येकाच्या घराघरातला सिनेमा, माझ्या घरातला, तुमच्या घरातला, आणि हा पिक्चर अशा मुलांबद्दल नाही आहे जे मुलांचा छळ, आईवडिलांचा छळ करतात किंवा त्यांना टॉर्चर करतात किंवा मारहाण करतात किंवा त्यांना त्रास असं काही करतात. हा सिनेमा तुमचा आमचा आहे. आपल्याला कायम वाटत राहतं की आपलं आपण आईवडिलांसाठी सगळं करतो, पण खरंच आपण सगळं करतो का? त्यांना कधी क्वालिटी टाईम देतो का? म्हणजे बऱ्याच वेळेला वाटतं की आपण काही वडिलांबरोबर असतो की छान आठवड्यात एकदा फोन करतो, पण आपण त्यांना गृहीत धरतो. आपण त्यांना कधी बसून खांद्यावर हात ठेवून विचारतो का की कसं वाटतं बाबा, छान आहात का? कधी त्यांनी विचारलं की कधी आपण जातो मग कधी सांगतात ते अरे जरा ढोपरं दुखतात रे, काय करूया? आपण म्हणतो बाबा हे वयाच्या मानाने होतं. म्हणजे त्यांचं अशी अपेक्षा असते की चला बाबा जाऊ डॉक्टरकडे, काही नाही होत टेन्शन, सगळं मी आहे. हे आपण कधी बोलतो का? म्हणजे ते अशी आपली वाट बघत असतात, हा कधी येतो आणि आपण त्यांना आपण गेले पंधरा दिवसात काय केलं, आम्ही इथे गेलो तिथे गेलो, आणि हे रे थोडंसं मला ना जरा इथे मानेत थोडासा कॅच आला आहे, राहा ते होईल हो, ते आता ह्या वयात सगळ्या अशा तक्रारी असतात, दुर्लक्ष असं नाही रे. त्यांना आपण सांगू शकतो की चला बाबा चला डॉक्टरकडे, काही होत नाही. ह्या छोट्या छोट्या गोष्टी आपण खूप टाळत असतो आणि त्यांना आपण गृहीत धरतो. जुनं फर्निचर ह्याच्यासाठी नाव ठेवलं की कित्येक वेळा आपल्याकडे ते फर्निचर पडलेलं असतं, आपण ते फेकून देतो किंवा अडगळीत टाकतो. त्याला जरा पॉलिश केलं तर त्याची व्हॅल्यू म्हणजे प्राइसलेस आहेत ते. तशी नाती पण प्राइसलेस आहेत आणि हा आपल्याला कुठेतरी हा विसर पडला. बरं, मी लोकांकडे पण बोटं दाखवत नाही, हा सिनेमा मी असा लिहिला आहे, मग त्यातला मुलगा मी आहे कधीतरी. म्हणजे कित्येक वेळा असं झालं की मला फोन आला आणि मी म्हटलं की काही नाही, बसलोय मित्राबरोबर, आणि अरे बा आता परत बाबांचा फोन, बाबा करतो पाच पाच मिनिटात, कामात आहे कामात आहे पाच मिनिटात. मग ठेवून आपण मित्राला म्हणतो अरे कंटाळा येतो रे, आणि ते पाच मिनिटं आपण विसरतो. कधी कधी पाच दिवस त्याच्यानंतर फोन करत नाही, पण ते वाट बघत असेल याचा कधी आपण विचारच करत नाही. आपल्याला वाटतं त्यांना कळायला हवं ना मी कामात आहे. तर ह्या सगळ्या ह्याच्या डोक्यात जे माझ्या काहूर माजलेलं ना की ह्या आपण असं का करतो, त्यातनं मी हा सिनेमा लिहिला आहे. आणि तो पिक्चर खरंच मला असं वाटतं की आपण थोडा थोडी काळजी घेतली ना की आपले आप, आप, आपले वडील, आपले आजोबासुद्धा जुन्या फर्निचर इतकेच प्राइसलेस होऊन जातील.
माझं नाव गोविंद श्रीधर पाठक. गेल्या महिन्यातच एकाहत्तर लागलं मला. वयाच्या मानाने तब्येत तशी बरी आहे. हा, गुडघे थोडे दुखायला लागले हल्ली.
तुमचे एकशे चाळीस झाले.
लिहून ठेव, मी दोन दिवसांनी देतो.
उशीर झाला भाऊ यावेळी.
काय झालं, पुन्हा भांडून आलात ना कोणाशी तरी?
तुला माहितीये मी कोण आहे? काय करू सुहास, मी असाच आहे.
असेच आवडता मला. आणि तो चष्मा द्या इकडे.
आमचे जावई आता मुख्यमंत्र्यांचे प्रधान सचिव होणार आहेत.
माझं अकाउंट मला ऑपरेट करू दे ना.
काही बोलू नका बाबा.
आज त्या भाजीवालीनी सगळ्यांसमोर माझ्याकडे पैसे मागितले.
ऐका ना बाबा, नंतर बोलूया का आपण? मला आवरायचंय हो.
सुहास, अभयला फोन लाव, अभयला. हॅलो अभय, काय झालं त्या सुहासला? हार्ट कट झाला.
खून कुणाचा?
माझ्या पत्नीचं, माझ्या मुलाने केलंय.
बाबा काय चाललंय?
आपण कोर्टात बोलू अभय.
सर, फारच भीषण परिस्थिती आहे आज ज्येष्ठ नागरिकांची. हाताचं बोट धरून आम्ही मुलांना वाढवतो, त्यांना जीवनाचा मार्ग दाखवतो, त्यांना सक्षम बनवतो, त्यांच्या सुखात आपलं सुख बघतो, स्वतःचं दुःख लपवून. आई नजरेच्या बाहेर गेली की दाय मोकलून रडणारी मुलं पुढे महिनोन महिने आई वडिलांचं तोंडही बघत नाहीत.
स्वतःच्या सख्ख्या मुलाला उद्ध्वस्त करताना लाज कशी वाटत नाही ह्या म्हाताराला?
मुलगा आहे तो माझा. काय होईल त्याला याचा विचार केलायत का?
त्याने विचार केला तुझं काय होईल.
म्हणून पैसे मागायचे?
तुम्ही तर स्टार झालात भाऊ सगळीकडे.
चार कोटी बहात्तर लाख शहाऐंशी हजार शंभर हे माझ्या हक्काचे पैसे आहेत आणि मला ते हवेत. काय अपेक्षा आहेत अशा आमच्या त्यांच्याकडनं? आम्हाला तुमचं नको पैसे, पण दिवसातना एकदा आमच्या पाठीवर हात फिरवून विचारा ना की आई कशी आहेस, बाबा कसे आहात.